नमस्कार, मी ऋतुराज कुलकर्णी. रसिक हो, आजच्या वाचन कट्ट्यावर मी तुमच्यासमोर केदारनाथ मंदिर एक न उलगडलेलं कोडं हा लेख तुमच्यासमोर सादर करतोय. केदारनाथ मंदिर एक न उलगडलेलं कोडं. केदारनाथ मंदिराचे निर्माण कोणी केलं याबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात, अगदी पांडवांपासून ते आद्य शंकराचार्यापर्यंत. पण आपल्याला त्यात जायचंच नाही. केदारनाथ मंदिर हे साधारण आठव्या शतकात बांधलं गेलं असावं असे आजचं विज्ञान सांगतं. म्हणजे नाही म्हटलं तरी हे मंदिर कमीत कमी बाराशे वर्षांपासून अस्तित्वात आहे. केदारनाथ जिकडे आहे तो भूभाग अत्यंत प्रतिकूल असा आज एकविसाव्या शतकातही आहे. एका बाजूला बावीस हजार फूट उंचीचा केदारनाथ डोंगर, दुसऱ्या बाजूला एकवीस हजार सहाशे फूट उंचीचा करचकुंड, तर तिसऱ्या बाजूला बावीस हजार सातशे फुटाचा भरतकुंड. अशा तीन पर्वतातून वाहणाऱ्या पाच नद्या मंदाकिनी, मधुगंगा, चिरगंगा, सरस्वती आणि स्वर्णदरी यातील काही या पुराणात लिहिलेले आहेत. या क्षेत्रात फक्त मंदाकिनी नदीचं राज्य आहे. थंडीच्या दिवसात प्रचंड बर्फ तर पावसाळ्यात प्रचंड वेगाने वाहणारं पाणी. अशा प्रचंड प्रतिकूल असणाऱ्या जागेत एक कलाकृती साकाराची म्हणजे किती खोलवर अभ्यास केला गेला असेल. केदारनाथ मंदिर ज्या ठिकाणी आज उभे आहे तिकडे आजही आपण वाहनाने जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी त्याचं निर्माण का केलं गेलं असावं? त्याशिवाय शंभर दोनशे नाही तर तब्बल एक हजार वर्षांपेक्षा जास्त काळ इतक्या प्रतिकूल परिस्थितीत मंदिर कसं उभं राहिलं असेल हा विचार आपण प्रत्येकाने एकदा तरी करावा. जर पृथ्वीवर हे मंदिर साधारण दहाव्या शतकात होतं तर पृथ्वीवरच्या एका छोट्या आईस एज कालखंडाला हे मंदिर सामोरं गेलं असेल असा अंदाज वैज्ञानिकांनी बांधला. साधारण तेराशे ते सतराशे या काळात प्रचंड हिमवृष्टी पृथ्वीवर झाली होती आणि हे मंदिर ज्या ठिकाणी आहे तिकडे नक्कीच हे बर्फात पूर्णतः गाडलं गेलं असावं. त्याची शहानिशा करण्यासाठी Wadia Institute of Geology Dehradun त्यांनी केदारनाथ मंदिराच्या दगडांवर लिग्नोमॅटिक डेटिंग ही टेस्ट केली. लिग्नोमॅटिक डेटिंग टेस्ट हे दगडांचं आयुष्य ओळखण्यासाठी केले जाते. या टेस्टमध्ये असं स्पष्ट दिसून आलं की साधारण चौदाव्या शतकापासून ते सतराव्या शतकाच्या अर्ध्यापर्यंत हे मंदिर पूर्णतः बर्फात गाडलं गेलं होतं. तरीसुद्धा तरीसुद्धा कोणतीही इजा मंदिराच्या बांधकामाला झालेली नाही. सन दोन हजार तेरामध्ये केदारनाथने ढगफुटीने आलेला प्रलय सगळ्यांनी बघितला असेलच. या काळात इकडे सरासरीपेक्षा तीनशे पंच्याहत्तर टक्के जास्त पाऊस झाला. त्यानंतर आलेल्या प्रलयात तब्बल पाच हजार सातशे अठ्ठेचाळीस लोकांचा जीव गेला सरकारी आकड्यानुसार.
चार हजार दोनशे गावाचं नुकसान झालं. तब्बल एक लाख दहा हजारपेक्षा जास्त लोकांना भारतीय वायुसेनेने एअरलिफ्ट केलं. या सगळ्यांचं सगळं वाहून गेलं. पण या प्रचंड अशा प्रलयात सुद्धा केदारनाथ मंदिराच्या पूर्ण रचनेला जरासुद्धा धक्का लागलेला नाही, हे विशेष. आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया यांच्या मते या प्रलयानंतर सुद्धा मंदिराच्या पूर्ण स्ट्रक्चरच्या ऑडिटमध्ये शंभरपैकी नव्याण्णव टक्के मंदिर पूर्णतः सुरक्षित आहे. I I T मद्रासने मंदिरावर एन डी टी टेस्टिंग करून बांधकामाला दोन हजार तेराच्या प्रलयात किती नुकसान झालं आणि त्याची सद्यस्थिती याचा अभ्यास केला. त्यांनी पण हे मंदिर पूर्णतः सुरक्षित आणि मजबूत असल्याचा निर्वाळा दिला आहे. दोन वेगळ्या संस्थांनी अतिशय शास्त्रोक्त आणि वैज्ञानिक पद्धतीने केलेल्या चाचण्यात मंदिर पास नाही तर सर्वोत्तम असल्याचे निर्वाळे आपल्याला काय सांगतात? तब्बल बाराशे वर्षानंतर जिकडे त्या भागातले सगळं वाहून जातं, एकही वस वास्तू उभी राहत नाही, तिकडे हे मंदिर दिमाखात उभं आहे आणि नुसतं उभं नव्हे तर अगदी मजबूत आहे. या पाठीमागे श्रद्धा मानली तरी ज्या पद्धतीने हे मंदिर बांधलं गेलंय, ज्या जागेची निवड केली गेली आहे, ज्या पद्धतीचे दगड आणि संरचना हे मंदिर उभारताना वापरली गेली आहे, त्यामुळेच हे मंदिर या प्रलयात अगदी दिमाखात राहू शकलं असं आजचं विज्ञान सांगतंय. हे मंदिर उभारताना उत्तर दक्षिण असं बांधलं गेलंय. भारतातील जवळपास सगळीच मंदिरं ही पूर्व पश्चिम अशी असताना केदारनाथ दक्षिणोत्तर बांधलं गेलं. याबाबत जाणकारांच्या मते जर हे मंदिर पूर्व पश्चिम असतं तर ते आधीच नष्ट झालं असतं किंवा निदान दोन हजार तेराच्या प्रलयात तरी नक्कीच नष्ट झालं असतं. पण पण याच्या दिशेमुळे केदारनाथ मंदिर वाचलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यात जो दगड वापरला गेला आहे तो प्रचंड कठीण आणि टिकाऊ असा आहे. आणि विशेष म्हणजे जो दगड या मंदिराच्या बांधकामासाठी वापरला गेला आहे तो दगड तिकडे उपलब्ध होत नाही. मग फक्त कल्पना करा की ते दगड तिथपर्यंत वाहून नेलाच कसा असेल. एवढे मोठे दगड ट्रान्सपोर्ट करायला त्या काळी एवढी साधनं सुद्धा नव्हती उपलब्ध. या दगडाची विशेषता अशी आहे की वातावरणातील प्र फरक तसेच तब्बल चारशे वर्षा चारशे वर्ष बर्फाखाली राहिल्यावर त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये फरकसुद्धा पडलेला नाही. त्यामुळे हे मंदिर निसर्गाच्या अगदी टोकाच्या कालचक्रात आपली मजबूती अजूनसुद्धा टिकवून आहे. मंदिरातील हे मजबूत दगड कोणतंही सिमेंट न वापरता एशलर पद्धतीने एकमेकात गोवले गेले आहेत. त्यामुळे तापमानातील बदलांचा कोणताही परिणाम दगडांच्या जॉईंट्सवर होत नाही. मंदिराची मजबूती अभेद्य आहे. दोन हजार तेराच्या वेळी एक मोठा दगड विटा घळईमधून मंदिराच्या मागच्या बाजूला अडकल्याने पाण्याची धार ही विभागली गेली आणि मंदिराच्या दोन्ही बाजूने पाण्याने सर्व काही आपल्यासोबत वाहून गेलं. पण मंदिर आणि मंदिरात शरण आलेले लोक सुरक्षित राहिले, ज्यांना दुसऱ्या दिवशी भारतीय वायुदलाने एअरलिफ्ट केलं होतं. श्रद्धेवर विश्वास ठेवावा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण तब्बल बाराशे वर्ष आपली संस्कृती मजबूती टिकवून ठेवणारं मंदिर हे उभारण्यामागे अगदी जागेची निवड करण्यापासून ते त्याची दिशा, त्याचा बांधकामाचं मटेरियल आणि अगदी निसर्गाचा पुरेपूर विचार केला, ह्यात तीळमात्र सुद्धा शंका नाही. टायटॅनिक जहाज बुडल्यावर पाश्चिमात्य देशांना एन डी टी टेस्टिंग आणि तापमान कसं सगळ्यांना पाणी फिरवू शकतं हे समजलं, पण आमच्याकडे त्याचा विचार बाराशे वर्षांपूर्वी केला गेला होता. केदारनाथ त्याचं ज्वलंत उदाहरण होऊ शकतं. काही महिने पावसात, काही महिने बर्फात, तर काही वर्षे बर्फाच्या आतमध्ये राहून सुद्धा ऊन, वारा, पाऊस यांना पुरून उरत समुद्र सपाटीपासून तीन हजार नऊशे एकोणसत्तर फूट वर, पंच्याऐंशी फूट उंच, एकशे सत्याऐंशी फूट लांब, ऐंशी फूट रुंद मंदिरात उभारताना त्याला तब्बल बारा फुटाची जाड भिंत आणि सहा फूट उंच प्लॅटफॉर्मची मजबूती देताना किती प्रचंड विज्ञान वापरलं असेल याचा विचार जरी केला तरी आपण स्तिमित होतो. आज सगळ्या प्रलयानंतर पुन्हा एकदा त्याच भव्यतेने बारा ज्योतिर्लिंगांपैकी सगळ्यात उंचीवरचं असं मान मिळवणारं केदारनाथच्या वैज्ञानिकांच्या बांधणीपुढे आपण नतमस्तक होतोय. वैदिक हिंदू धर्म संस्कृती किती प्रगत होती याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे केदारनाथ. त्या काळी वास्तुशास्त्र, हवामानशास्त्र, अंतराळशास्त्र, आयुर्वेदशास्त्र यात आपले ऋषी अर्थात अर्थात शास्त्रज्ञ यांनी खूप मोठी प्रगती केली. म्हणूनच रसिक हो, म्हणूनच मला हिंदू असल्याचा फार अभिमान वाटतोय. ओम नमः शिवाय. धन्यवाद.